काही काही मैत्रिणी असे कमेंट करता की बस झालं बुवा आता, आणि आपण चांगलाच अर्थ घेऊया की चांगल्या अर्थाने म्हणत असशील की बस झालं बुवा आता, किती दुःख करशील. तर दुःख किती, दुःखाचं काही मोजमाप नसतं की किती बुवा दुःख नाही का, दुःखाला काही लिमिट नाही, असंच दुःख आहे. मग ते आईवडिलांसाठी असेल, बहिणी बहिणींसाठी असेल, बायकोसाठी असेल, भावासाठी असेल, मुलांसाठी असेल, प्रत्येकाला झालेलं दुःख हे खूप मोठं आहे. आणि मीही यातून सावरण्याचा प्रयत्नच करते. जसं की मी कालही सांगितलं, निसर्गाचा नियम आहे आणि काळ हेच औषध आहे. जसं जसं काळ जातोय दुःखाची तीव्रता कमी होते आणि मीही सावरण्याचा प्रयत्न करते. कालच्या व्हिडिओमध्ये दोन तीन ताईंचे असे कमेंट होते की तुझे हे व्हिडिओ बघून बुवा माझ्या घरच्यांना, माझ्या फॅमिलीला त्रास होत असेल, आईवडिलांना त्रास होत असेल, भाऊजाईला त्रास होत असेल. तर मला त्या माझ्या मैत्रिणींना हे सांगायचं आहे की नाही, तसं बिलकुल नसेल घडत. त्याच्यामागचं कारण सांगते. माझे वडील ब्याऐंशी वर्षाचे, ते कुठलाही फोन वापरत नाही. आई माझी शहात्तर सत्याहत्तर वर्षाची, तिच्याकडे तो छोटा फोन आहे ज्याच्यात ती काही व्हिडिओ वगैरे बसत बघत नाही. नाही बघत माझे आईवडील माझे कधी व्हिडिओ, <clears throat> आत्ताच काय कधीच नाही बघत. आणि दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न माझ्या भाऊजाईचा, तर मला असं वाटतं ज्या मैत्रिणींनी कमेंट केला त्यांना गावाकडचा जीवनाबद्दल काही माहीत नाही असंच मी म्हणेल. खूप अवघड असतं गावाकडच्या स्त्रियांचं जीवन. <coughs> माझं लग्न होईपर्यंत मी तालुक्याच्या गावीच राहिले एकवीस वर्ष सिन्नरला. इवन लग्नानंतरही माझं जे सासर गाव आहे अंतापूर ताराबाद, तिथे मी दोन हजार तीन चार पाच सहा चार वर्ष राहिली आहे. तर लग्नानंतरही गावाकडच्या स्त्रियांचं आयुष्य कसं असतं जे मी खूप चांगल्या प्रकारे ओळखून आहे, अनुभवून आहे. गावाकडे जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये अशी दुर्घटना घडते तर गावाकडचे जे लोक असतात, नातेवाईक लोक, प्रेमसंबंधी लोक, ते येत राहतात भेटायला. आता महिना होत आला जवळजवळ, पण अजूनही दिवसभर आईच्या त्यांच्या घरी जे आपतेष्ट आहे, नातेवाईक आहे, प्रेमाची लोक आहे, ते येतात दारावर दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी. तर आईशी, भाऊजाईशी, बहिणींशी माझं रोज बोलणं होतं. त्यांच्याकडून मला कळतं की आज हे आले, ते आले, दिवसभर कोण कोण आले असं आई मला सांगत असते की आज हे आले होते, ते आले होते. तर दिवसभर लोकांचं येणं जाणं चालू असतं. आणि अशा वातावरणामध्ये, अशा परिस्थितीमध्ये माझी भाऊजाई मोबाईल घेऊन माझे व्हिडिओ बघेल का?
जरी मी माझ्या भावावर बनवते तरी नाही बघणार. तिच्यावरती जे दुःख आहे ती कोणी आल्यानंतर बसून त्याच्याविषयी चर्चा करणं. तर काळजी नका करू, माझी भाऊजाई माझे व्हिडिओ नाही बघत आहे आणि कोणीच बघत नाही आहे. ज्या माझ्या सिन्नरमध्ये जी माझी मोठी बहीण थांबली आईन त्यांच्या घरी, जसं मी म्हटलं सारखं कोणी ना कोणी येणं जाणं चालू असतं आणि अशा परिस्थितीमध्ये कोण मोबाईल घेऊन व्हिडिओ बघेल, नाही का? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या आईन त्यांच्या घरी बघायचंही ठरवलं तरी बघू नाही शकत, कारण की त्यांच्या घरामध्ये इंटरनेटचा प्रचंड प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस मी माझ्या माहेरी गेले होते तेव्हा मी ते अनुभवलं की इंटरनेट तिथे बिलकुल चालत नाही. तर तुम्ही काळजी करताय त्याबद्दल धन्यवाद, पण कोणी माझे व्हिडिओ तिथे बघत नाही आहे. आणि जसं मी म्हटलं की तुम्हाला गावाकडच्या स्त्रियांच्या लाईफबद्दल कदाचित माहीत नसेल, खूप अवघड असतं, खूप म्हणजे खूप अवघड असतं. जाणारं जातं, खूप सगळं दुःख होतं, परंतु जीवन आहे ते आपल्याला जगावंच लागतं. परंतु ते जीवन जगत असताना खूप विचार करावा लागतो. आपल्यावर जे दुःख कोसळलं तो तर बाजूलाच राहिलं, पण इतर इतका विचार करावा लागतो की त्याला काही लिमिट नाही. मोठ्या शहरांमध्ये तसं नसतं. आपण अनुभवलं करोनाच्या काळामध्ये बाजूच्या बिल्डिंगमध्ये कोणी देवाघरी गेलं तरी आपल्याला कल्पना माहिती पडत नाही. कितीतरी उदाहरणं आपण ऐकतो, बघतो. परंतु गावामध्ये तसं नसतं. घरं दारं उघडे असतात, सगळ्यांना सगळं माहीत असतं काय चाललंय काय नाही चाललंय. तर एवढं सोपं नसतं गावाकडच्या बायकांचं जीवन. आणि माझी बहीणही वयाच्या अठ्ठेचाळीस वय असताना तिचे मिस्टर देवाघरी गेले. तर इतका लोकांचा विचार करावा लागतो की ज्या माझ्या मैत्रिणी ह्या दुःखातून गेल्या आहेत त्याच समजू शकता भलीभाती की चांगली साडी घालताना सुद्धा विचार करावा लागतं की ही साडी खूप चांगली तर नाही आहे ना, ही नवी तर वाटत नाही आहे ना, कोणी असं नको म्हणायला बघ तिचा नवरा गेला आणि तिने नवी साडी घातली. तर काल एक ताई म्हटलं की तुमच्या भाऊजाईला नटण्याचा अधिकार आहे. आहे, बिलकुल आहे. आणि मला सांगायला आवडेल की माझ्या भाऊजांवर कधीच कुठले बंधनं नव्हते राहणीमानाविषयी. अनेक कार्यक्रमांचे व्हिडिओ आहे, फोटोज आहे. माझ्या ह्या भाऊजाईला तर नटण्याची, सजण्याची माझ्यासारखी मी म्हणेल खूप आवड आहे तिला. आणि इथून पुढेही कुठलेच बंधनं राहणार नाही. त्यांना जसं पटेल, जसं आवडेल तसं त्यांनी राहावं, करावं. कारण मर्यादा आपल्याला मनाच्या असतात, आपल्याला त्या पाळायच्या असतात, ते प्रत्येकजण पाळतंच. पण एक सांगते मी की करावा लागतो विचार. आता रिअलमध्ये एक फॅक्ट आहे, मी तुम्हाला सांगते की टेन्शन जेव्हा असतं ना माणसाला टेन्शन, टेन्शनमध्ये आपल्या बॉडीमध्ये असे काही हार्मोनल चेंजेस होता की त्याच्यामुळे आपलं वजन देखील वाढू शकतं. परंतु गावाच्या लोकांची टेंडन्सी सांगते मी तुम्हाला, हे मी माझ्या कानांनी ऐकलं आहे, डोळ्यांनी बघितलं आहे. एखाद्या स्त्रीचा नवरा दुर्दैवाने देवाघरी गेला आणि तिची तब्येत सुधारली, वजन वाढलं तिचं, तर लोक काय म्हणता माहिती आहे का? लोक म्हणता, बाई गं, तिचा नवरा वारला आणि पाहिली का तिची तब्येत कशी झाली, नवरा वारल्यानंतर ती अजून सुधारली. आणि मला माहिती शंभर टक्के तुमच्यापैकी बऱ्याच जणींना हा अनुभव असेल, कारण की ही रियालिटी आहे, ही फॅक्ट आहे. हे मी माझ्या कानांनी ऐकलं आहे, डोळ्यांनी बघितलं आहे. लोक त्याचा मागचं सायंटिफिक रिझन नाही समजावून घेत की हा एक बॉडीमध्ये झालेला हार्मोनल चेंजेस आहे, हार्मोनल इनबॅलन्स आहे, त्याच्यामुळे सुद्धा वजन वाढू शकतं. हा लोक विचार नाही करत. आपण कोणाच्या तोंडाला हात नाही लाव लावू शकत. लोक उचलली जीभ लावली टाळ्याला. तरी पण माझे स्वतःचे वैयक्तिक विचार असेच आहे, ऐकावे जनाचे करावे मनाचे. जगा जग कोण काय म्हणल, एका कानाने ऐकायचं एका कानाने सोडून द्यायचं. आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण करायचं, हे माझे स्वतःचे तत्त्व आहे. आणि आम्ही पण आमच्या भावजेवर कुठल्याही प्रकारचे कुठल्याही बंधनं काही राहणार नाही. तिच्या मर्यादा ती समजू नये, तिला काही सांगण्याची गरज नाही. खूप हुशार आहे. मला नाही वाटत की आम्हाला तिला काही समजून सांगण्याची किंवा काही अशी बंधनं लावायची कधी गरज पडेल. आणि जसं मी म्हटलं की मी चार वर्ष राहिली अंतापूर, ज्या माझ्या बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी आहे सटाण्याकडच्या वगैरे माझे व्हिडिओ बघतात, तर आमचं अंतापूरमध्ये मेन जी गल्ली आहे तिथे आमचं स्वतःचं पूर्व म्हणजे आजी आजोबांपासूनचं घर आहे मोठं इथून तिथून. परंतु आम्ही मध्ये रोड आहे आणि रोडच्या ह्या बाजूला एक्झॅक्ट अपोजिट एकदम समोर माझ्या सासऱ्यांनी बांधलेलं रिटायरमेंटनंतर बंगलो आहे आमचा. तर ज्या वेळेस मी राहत होते तीन चार वर्ष मी बोलली ते, तेव्हा माझी मुलं लहान होती, दोन हजार सहाच्या आधीची गोष्ट आहे ही. तर त्यावेळेस अंतापूरमध्ये पार्लर हा प्रकार नव्हता आणि मी खरं सांगू तर कुठल्या पार्लरच्या सर्व्हिस घेत नव्हते, फक्त आयब्रोज बनवायची, आयब्रोज मात्र मी बनवायची. तर माझ्या आजी सासूबाईंच्या घरामागे एक गल्ली होती, त्या गल्लीमध्ये एक सुजाता नावाची लेडीज होती, तिचं पार्लर नव्हतं पण तिच्याकडे त्या पत्र्याच्या खुर्च्या असतात ना, चेअर, ती चेअर होती आणि ती सुजाता उशी द्यायची, उशीवर डेको डोकं टेकवून ती आयब्रोज बनवायची. तर मी फक्त आयब्रोज रेग्युलर करायची, कारण माझ्या ओरिजिनल खूप दाट आहे आणि ते खराब दिसायचं खूप, तर आयब्रोज मात्र मी करायची. तर मला आयब्रोज करायला जायच्या राहायच्या ना, मला इतका धाक पडायचा की मी आता कसं जाऊ, कारण की समोर आजो सासूबाई, आजो सासूबाई खूप चांगल्या, खूप प्रेम केलं त्यांनी माझ्यावर, दुर्दैवाने नाही आहे त्या आज, खूप चांगल्या होत्या, खूप प्रेमळ होत्या. पण मी जसं म्हटलं की आपला एक मनाचा धाक असतो. छोटे सासरे माझे, सगळ्यात छोटे, मला सहा सासरे माझे सासरे धरून मोठं कुटुंब आहे तिकडे देखील. राजू काका म्हणतो आम्ही त्यांना, डॉक्टर राजू पवार म्हणून ते अंतापूरमध्ये प्रसिद्ध आहेत.
तर ते, त्यांची मुलं, त्यांची फॅमिली, त्यांच्या शेजारीच आमचे नाना काका म्हणजे दुसरे काका, जे की राजकारणात होते, बरेच मोठे पुढारी होते. पुढे ओसरीमध्ये ते घरी असल्यानंतर पन्नास लोक, पाच पन्नास लोक त्यांची पूर्ण ओसरी माणसांनी भरलेली असायची. मोठमोठे लोक त्यांना भेटायला यायचे आणि एक्झॅक्ट समोर आमच्या बिल्डिंगचं जे गेट होतं, बंगलोचं खाली उतरून आल्यानंतर त्याचं एक्झॅक्ट अपोजिट त्यांचे दारं होते. तर इतका प्रश्न पडायचा, असं लक्ष ठेवावं लागायचं की जेव्हा समोर कोणीच नाही बुवा, त्यावेळेस मी पटकन चालली जाईल. तर आमच्या शेजारी एक खूप चांगले मॉमेडियन फॅमिली राहते. त्यांची मुलगी होती परी म्हणून, परी पर्या म्हणायचे तिला, परी नाव होतं तिचं. ती माझी मैत्रीण, जसं काही तिचं डिवोर्स वगैरे नव्हता झाला, पण ती नवऱ्याच्या घरी नव्हती, वयाने बरीच मोठी असेल माझ्यापेक्षा दहा पंधरा वर्षांनी, नाही आताही ती. तर मग तिला सांगायचं की तू इथे उभी राहा, लक्ष ठेव, जेव्हा कोणी नसेल मला आवाज दे आणि तेवढ्या दोन मिनटात पटकन मी पळत पळून त्या बोळीमध्ये जाईल आणि मग मी आयब्रो करून येईपर्यंत तू घरात थांब पोरांकडे वगैरे. तर खूप मोठं टास्क असायचं ते माझ्यासाठी आयब्रोज करायला जाणं. किंवा गल्लीमध्ये काही मिरवणूक आली, नवरदेव जातोय कुठली किंवा कुठली रथ जातोय, देवाची यात्रा जाते, तर असं बिनधास्त दारामध्ये उभं राहून असं बघू नाही शकायचं. म्हणून मी बोलले, मला मला माहिती आहे, मी स्वतः ते जीवन जगली आहे. तर आजच्याही तारखेमध्ये अंतापूरला सगळे नाही, सगळे लोक फॉलो करत असतील हा नियम असं मी नाही म्हणत, म्हणजे असे काही नावाजलेले कुटुंब असतात, जसं की आमचं घर पवार फॅमिली. तर आमच्या घरातल्या सुना, इवन माझ्या ज्या जावा जावा आहेत घरी, चुलत जावा वगैरे, त्या असं ओट्यावर उभं नाही राहत आजच्याही तारखेमध्ये. किंवा अगदी म्हणजे शंभर मीटरच्या अंतरावर भाज्या मिळतात, गुजरी म्हणतात तिथे, मला नाही माहिती का म्हणता, पण गुजरी म्हणतात. शंभर मीटरच्या अंतरावर तिथे भाज्या मिळतात. तर घरच्या सुना भाज्या घ्यायला नाही जात. इव्हन मी चार वर्ष अंतापूरमध्ये राहिले, मी कधी भाजी घ्यायला गेले नाही, मी कधी दळण दळायला गेले नाही, मी कुठल्याच कामाला गेले नाही. हां, बाहेर गावी जायचं आहे डायरेक्ट, मग गाडीत बसून बाहेर गेली, पण असं तिथले तिथे गेली प्रेस करायला गेली, भाज्या घ्यायला गेली, दळण दळायला, हां कधीच नाही. आमच्या घरातल्या सुना नाही बाहेर पडत अंतापूरला तरी. मग कोण जातं भाज्या वगैरे घ्यायला? घरात मुलं असतील, जे शेतात कामाला असतं, जागल्या म्हणतात तिकडं, तो आला संध्याकाळच्या वेळेस तर त्याला सांगायचं जा भाजी आणून द्या. माझं तसंच होतं की जागल्या जे शेतातले आले की त्यांना सांगायचं, त्यांची बायको असेल तिला सांगायचं की ह्या ह्या भाज्या घेऊन या. किंवा मग शेजारची परी होतीच माझी मैत्रीण, जी की थोडं तिला इश्यूही होता, पण ती ऐकायची माझं सगळं काम. तर मी कधी चार वर्षात हे कामं केले नाही आणि मी स्वतः ते अनुभवलं आहे. तर गावाकडच्या स्त्रियांचं जे लाईफ असतं त्यांचे त्यांना खूप त्या एक बाँड्री असते असं म्हणावं लागेल. आणि ती काही जबरदस्ती लादण्यात नाही आहेत, तुम्ही सोडूनच दिलं सगळं तर मग काय राहिलं. पण आपल्याला प्रत्येकाला आपल्या एक मनाच्या मर्यादा असतात, त्या आपण पाळतो नाही का. तर ते असतं, कठीण असतं गावाकडच्या स्त्रियांचं. म्हणून मी ते एक्झाम्पल दिलं. आणि मी असं म्हटलेच नाही की ती नटणार नाही. मी म्हटलं की मला सलॉनमध्ये घेऊन जा, मला पार्लरमध्ये घेऊन जा, नवऱ्याला हक्काने सांगायची ते कोणाला सांगेल असं मी म्हटलं. थोड्या काळानंतर नटेलच का नाही, तिलाही तो अधिकार आहे. आणि दुसरी गोष्ट, मी माझा भाऊ माझ्याकडे असतानाचा जेवणाचा किस्सा सांगितल्यावर एक ताई बोलल्या बाहेरचं खाऊनच आजारी झाले असतील. तर तो माझ्याकडे दोन हजार दहाच्या आधीची गोष्ट सांगितली मी, ती दोन हजार सात आठची. आत्तापर्यंत माझा भाऊ बाहेर नव्हता खात. तो फूडी होता, थोडंसं खायचा पण खूप वेगवेगळे पदार्थ खायला आवडायचे. आणि तो माझ्या भाऊजाईला बनवायला सांगायचा. आणि माझी भाऊजाई पण खूप हुशार आहे. आणि आजकाल यूट्यूब हे असं माध्यम आहे की ती यूट्यूबवर बघून सगळे पदार्थ, वडिलांना माझ्या जिलेबी आवडते म्हणून जिलेबी, पाणीपुरी, पास्ता, पिझ्झा सगळं सगळं ए टू झेड ती बनवते. तिला बनवायलाही आवडतं आणि खाऊ घालायलाही आवडतं आणि त्यालाही आवडायचं खायला, तर ती बनवायची, त्याच्यासाठीच नाही तर सगळ्यांसाठी बनवायची. तर हो, ज्यांना कुणाला वाटत असेल आता बस करावं बुवा मी, त्या चांगल्या हेतूनच सांगत असतील असंच मी म्हणेल. तर आता काय दोन तीन दिवसात माझ्या भावाला देवाघरी जाऊन महिना होणार आहे. आज सर्व पित्री अमावस्या आहे. तर मी काल आईशी बोलली होती की उद्या सर्व पित्री अमावस्या आहे, तर मग मिलिंदच्या नावाचं पित्र परत करणार आहे का? मागे ते केलं, तो देवाघरी गेल्यानंतर ते जे असतं आमच्यामध्ये दहावा तेरावा, मग चौक भरणे श्राद्ध, त्याच्यानंतर अजून एक केलं कुठलं तरी. तर मग आई बोलली की नाही, बा ब्राह्मणाने पाच तारखेला करायला सांगितलं. तर म्हटलं ठीक आहे. पण मग मी काय केलं, आज प्रतीक ना काल इंस्टाग्रामवर रील बघत होता, तर अशीच एक रील आली की त्याच्यामध्ये असं होतं की सर्व पित्रे अमावस्येला बिना मिठाचा भात करायचा आणि काळे तीळ त्याच्यामध्ये टाकायचे आणि आपले जे आपण ज्यांच्यावर प्रेम करायचो आपले पूर्वज, मग ते कोणी असतील, पूर्वज म्हणा, आई वडील म्हणा, भाऊ बहीण म्हणा, कोणी असतील, त्यांच्या नावाने ते गोल गोल असे पिंड बनवायचे, त्यांना पाणी फिरवायचं, नैवेद्य दाखवायचा आणि ते तुम्ही कावळ्याला, गाईला, कुणाला पण द्यायचं आणि देवाला प्रार्थना करायची की पितृलोकातून देवलोकात, म्हणजे आपण जसं म्हणतो स्वर्गलोकात एंट्री मिळू द्या बा, प्रवेश मिळू द्या, ह्या आत्म्याला शांती मिळू द्या, अशी प्रार्थना करायची. असं तो रात्री मी त्याच्या बाजूला बसलेले होते आणि मग मी ते ऐकलं. मग मी त्याला बोलले मला पाठवतो रील. मग त्यांनी मला ते रील पाठवला. आता मला माहीत नाही, मला एवढे शास्त्र वगैरे माहीत नाही, पित्र वगैरे जे काही आहे शास्त्रशुद्ध प्रभा पद्धतीने ते आईन ते करताय. पण मग मी ते ऐकलं होतं, मला जस्ट इच्छा झाली, जसं मी रोज गाईला पोळ्या घेऊन जाते, तर मग मी आज काय केलं, दोन वाटी तांदूळ घेतले, बिना मिठाचा भात शिजवला, त्याच्यामध्ये काळे तीळ मिक्स केले आणि असे चार पाच बॉल गोल गोल केले पिंड, त्याला घरामध्येच नैवेद्य दाखवून घरामध्येच प्रार्थना केली पाणी फिरवून की हे मी माझ्या भावाचा आत्मा व पितृलोकातून स्वर्गलोकात जावो, त्याच्या आत्म्याला शांती मिळो.